हे पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी, परित्या देवासी आठविती आठविती. पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी, परित्या देवासी, परित्या देवासी आठवीती. पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी. की पहा ते पांडव अखंड वनवासी. देवाने सांगितलं होतं, जुगार खेळू नको, जीवनाचा जुगार होऊन जाईल. शेवटी वनवासाला जावं लागलं. मग वनवासाला आठवतं काय? फक्त देवच आठवतो. देवाशिवाय पर्याय नाही वनवासामध्ये. माणसाच्या जीवनात पण लय मोठा वनवास आहे. म्हणतात की इतुकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतुकेच मला जाताना सरणावर कळले होते, अरे मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. मी एकटाच त्या रात्री, मी एकटाच त्या रात्री तेवत होतो, अरे मी विझलो तेव्हा सारे आकाश जळले होते. बरोबर म्हणतात, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी, परी त्या देवासी, परी त्या देवासी आठवीती. पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, की सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, दरिद्रे पिढीला. एक मुठभर पोहे लपवले होते, देवाला दिलं नाही, मागितलं देवाने स्वतःहून समोरून. तसा सहसा देव काही मागत नाही, आणि मग मागितलं की घेतल्याशिवाय राहत नाही. दिलं तर सगळं देतो आणि घेतलं तर सगळं घेऊन घेतो. म्हणून मागायचं काय देवाकडे की देवा तू ते सर्व दे जे तुला देता येईल. बघा, आपण तेवढे मोठे संत नाहीत की भले झाले देवा निघाले दिवाळे म्हणून तुकाराम महाराजांसारखं. कलियुग आहे, कलियुगाची व्यथाच वेगळी आहे. ज्याच्याकडे नाम आहे त्याचंच काम आहे, नाहीतर त्याला रामरामच आहे. म्हणून म्हणतात की देवा तू ते सर्व दे जे तुला देता येईल, देवा तू ते सर्व दे जे तुला देता येईल, देवा तू ते सर्व दे जे मला घेता येईल, पण देवा तेही द्यायला विसरू नकोस जे मला सोबत नेता येईल. आणि संतांनी ते नेलं. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, नाही विसरला पांडुरंगा, नाही विसरला पांडुरंगा. एवढं दरिद्र दिलं तरी नाही विसरला. मला एक तकलीफ देऊ द्या बरं का, त्याच्या नावाने बोंबलाच सुरुवात होते की तू का चुकीचं केलंस. हा केव्हा कोणाचं वाईट करत नाही, हा चुकीचं करत नाही, योग्य वेळेला योग्यच ती गोष्ट करतो. म्हणून म्हणतात पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी. काय म्हणतात बघा, तुका म्हणे तुझा, ते म्हणतात या लोकांनी एवढं साहिलं तरी तुझं नाव घेतलं. महाराज काय म्हणतात, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, तुका म्हणे तुझा न पडावा विसर. कारण की थोर पुरुषांनी सांगितलं होतं की संतांना जाऊन भेटलं पाहिजे.
परमार्थामध्ये नटलं पाहिजे आणि संसाराला भेटलं पाहिजे. पण आजचा उलटा गेम चाललाय. संसारामध्ये नटलं पाहिजे, परमार्थाला भेटलं पाहिजे आणि माझं कर्ज कुठेतरी फिटलं पाहिजे. आज माणसाची ही अवस्था आहे. संतांनी जे सांगितलं, आम्ही संतांना मानतो पण संतांचं मानत नाही. प्रॉब्लेम आहे. संतांच्या नावाच्या रस्त्यावर चालतो पण संतांनी सांगितलेल्या रस्त्यावर आम्ही चालत नाही. म्हणून शोकांतिका आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर आले जरी, दुःखाचे डोंगर आले जरी, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी, परी त्या देवासी आठवीती, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, पहा ते पांडव अखंड वनवासी, अखंड वनवासी, अखंड वनवासी.